नमस्कार, SANIkalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. बऱ्याच जणींनी खालती हे टाकले, कॉमेंट्स टाकले की चेहऱ्यावर काळे डाग उमटत आहेत किंवा वांग उमटत आहे, तर त्याच्यासाठी उपाय सांगा. तर एक तर ठराविक वयानंतर आपल्या हार्मोन्समध्ये भरपूर चेंजेस होतात आणि अचानक आपल्या चेहऱ्यावर तीळ म्हणतात ना ते किंवा वांग उप ह्याला चालू होतं, इथे इथे येतं किंवा तीळसुद्धा कुठेही असे उमटायला चालू होतात. तर जे जन्मजात तीळ असतात ना ते तुमचे कायमस्वरूपीच राहतात बरं का, ते जाणार नाही. पण अचानक उद्भवलेले जे असतात हे तीळ असतात किंवा काळे धब्बे असतात ते मात्र नक्की जाऊ शकतात. आणि त्याच्यासाठी उपाय मी सांगते की एक तर उन्हामध्ये कमी जायचं बरं का. ऊन जेव्हा तुम्ही उन्हात बाहेर पडाल तेव्हा तुमचा चेहरा पूर्ण झाकलेला असू देत, अगदीच जायचं, अगदी इमर्जन्सी तरच बाहेर पडा, नाही तर नका बाहेर पडू. आणि एकदम तुमच्या चेहऱ्याला असं कडेकोट बंदोबस्त असतं ना तसं बाहेर पडा आणि ते जेणेकरून तुमचा हा जो वांग इथे जे उमटतं ते कमी म्हणजे वाढतं, उन्हाने वाढतं, तर ते कमी करण्यासाठी आपण काय करू शकतो, तर अतिशय छान आपल्या आयुर्वेदामध्ये उपाय आहे, ते नक्की करा आणि सांगा मला रिझल्ट्स काय ते. तर आपलं मोहरीचं तेल असतं की नाही, मोहरीचं तेल ते आपल्या लाकडी घाण्यामध्ये मिळतं, ते मोहरीचं तेल आणि बदाम तेल हे एकत्र मिक्स करा आणि इथे असं सर्क्युलर मसाज करा, एकदा सर्क्युलर करा अँड हे करा क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज असं मसाज करा, थोड्या वेळ ठेवा, चेहऱ्यामध्ये ते मुरू द्या आणि गार पाण्याने थोड्या वेळाने धुवून टाका. हा पण एक छान प्रभावी उपाय आहे बरं का तुमचे म्हणजे वांग दूर करण्यासाठी. तसं अजून एक आहे म्हणजे आपलं जायफळ असतं, जायफळामध्ये सुद्धा खूप अन औषधी गुणधर्म आहे, सुवासिक तर आहेच, पोटात आपण घेतो असतो, ह्याच्या असं खिरीत वगैरे गोड पदार्थात घालतो, त्यांनी आपली जे ब्रेन असतो त्याला शांतता मिळते आणि झोप छान येते. पण जायफळाचा अजून एक उपाय सांगते की तुमच्याकडे जर जायफळ असेल ते सुद्धा तुम्ही गुलाबजलमध्ये छान उगाळा, ह्याच्यामध्ये सहाण असेल ना तर सहाणेवर उगाळा, जर सहाण नसेल तर सरळ जायफळाचे थोडेसे बारीक करून घ्या ह्याच्यावर खलबत्त्यात आणि सरळ मिक्सरमध्ये बारीक पावडर करून घ्या, कारण आणि अशी डब्यामध्ये भरून ठेवा, तुम्हाला एक आठ दहा दिवस जाईल अशी ती जायफळाची पावडर घ्या, गुलाबजलमध्ये मिसळा आणि अशी इथे लेप लावा, त्यांनीसुद्धा खूप फरक पडतो बरं का. तर फक्त ह्या सगळ्यामध्ये सातत्य हवं. आणि अजून एक कारण सांगते की ज्यांना ताण घ्यायची, स्ट्रेस घ्यायची सवय असते तर त्यांचा जसा स्ट्रेस वाढेल तसं ते वांगाचे डाग असतात ना ते अजून वाढतात बरं का, डार्क होत जातात. तर तेव्हा तुम्ही स्ट्रेस घेऊ नका, आणि थोडंफार आता थोडं काय माहिती आहे का, दिसण्यापेक्षा आपलं असणं महत्त्वाचं आहे. फक्त आपल्याला न्यून गंड येऊ नये म्हणून आपण हे उपाय करायचे आणि अगदी कॉस्ट नाही म्हणून सांगते तुम्हाला की हे छोटे छोटे उपाय करा. आणि अजून एक सांगते की आपल्याला हे काळे तीळ किंवा धब्बे असतात की नाही आपले अचानक येतात ते ते कसे दूर करू शकतो. तर आपलं व्हिनेगार किंवा हिंदीमध्ये त्याला सिरका म्हणतात बरं का. तर हे व्हिनेगार जे व्हाईट व्हिनेगार असतं ते थोडंसं अगदी खूप कमी लागतं, त्यामुळे खूप मोठी वगैरे बाटली आणू नका, एवढी बाटली व्हिनेगारची आणून ठेवा आणि खूप काही महाग नाही. हे द्राक्षापासून किंवा सफरचंदापासून किंवा तांदळाच्या ह्याच्यापासून हे व्हाईट व्हिनेगार बनवतात बरं का. आंबवलेलं असतं थोडक्यात, असं आंबट असतं, तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून त्याला असं आंबवतात. तर हे व्हाईट व्हिनेगार घ्या, थोडंसं अगदी एक चमचा काचेच्या बाउलमध्ये घ्या आणि जिथे तुम्हाला काळे धब्बे आलेले असेल तर तुम्ही कापसाच्या बोळ्यांनी किंवा आपले इयर बड्स असतात की नाही आपले, त्या ज्याला कापूस पुढे लावलेला असतो त्यांनी अगदी त्याच्यावर असं असं तो लावा. खूप असं पूर्ण चेहऱ्याला व्हिनेगर लावू नका बरं का. त्यांनीसुद्धा तुमचे जे चेहऱ्यावरचे काळे डाग असतात, वांग वेगळं आणि असे अचानक खूप तीळ उमटतात, तर त्याला व्हिनेगर लावून त्याचं हळूहळू हळूहळू त्याचा रंग फेड होतो आणि नंतर काही दिवसांनी निघून जातात. हा एक प्रभावी उपाय आहे. आणि अजून एक प्रभावी उपाय म्हणजे काय माहिती का, आपली कोथिंबीर असते, तर कोथिंबीरीचं आपण पानं काढतो, खालचे देठ पण असतात, तर कोथिंबीरीच्या देठ आणि थोडेसे पानं घेऊन त्याचा रस करा, ताजा ताजा रस, अगदी थोडेसे पानं लागतात, खूप काही लागत नाही, ते सुद्धा तुम्ही त्याच्यावर लावले ना. हे कोथिंबीरीचा रस मात्र कुठे लावला तरी चालेल, पण जिथे तुमचं जास्त डार्क आहे तिथे थोडासा अजून थो जास्त वेळ असा त्याच्यावर एक लेअर अजून देऊन तुम्ही सुकू द्या आणि नंतर गार पाण्याने धुवा. कोथिंबीरीच्या रसाने सुद्धा चांगला गुण येऊ शकतो. अजून एक सांगते बरं का, आपलं एरंडेल तेल असतं, एरंडेल तेलामध्ये आपला एरंडेल तेल म्हणजे कॅस्टर ऑइल, एरंडेल तेलामध्ये तुम्ही खाण्याचा सोडा, आपण म्हणतो ना आपण भाजी शिजताना किंवा भजी करताना जो खाण्याचा सोडा तो घ्यायचा आणि एरंडेल तेलामध्ये घालायचा आणि जेणेकरून आणि असं व्यवस्थित त्याची पेस्ट करायची एरंडेल तेलामध्ये आणि ती पण लावायची. आणि अजून थोडंसं सांगू का, तुम्हाला खर्चिक होईल थोडंसं, तुमच्या इथे जर लव्हेल लव्हेंडर तेल मिळेल ना, असं छोटीशी बाटली असते म्हणजे वासासाठी आपल्याला ते थोडंसं एरंडेल तेलाचं जरासं आपल्याला थोडं तो एक तर स्ट्रॉंग वास असं, म्हणजे वास म्हणजे असा बिळबिळपणा, असं घट्टपणा थोडासा नकोच होता, तर लव्हेंडर तेल म्हणून मिळतं ह्याच्यामध्ये केमिस्टकडे, त्याचा एखादा ड्रॉप टाका म्हणजे तुम्हाला थोडंसं त्याचं अजून म्हणजे वासाने असं प्लेझेंट वाटेल आणि तुमचे डाग धब्बे जे चेहऱ्यावरचे हे हे हळूहळू कमी व्हायला तयार होतील आहे आणि एक दिवशी पूर्णपणे अगदी नाहीसे होतील. तेव्हा फक्त या सगळ्याला पेशन्स ठेवायचा बरं का, की आज आत्ता मी लावलं आणि लगेच उद्या सगळे ढाकढोगे जादू होईल असं नाही आहे. तर ह्या सगळ्या ह्याला तुम्ही मनामध्ये एक ठरवायचं की मला हे सातत्याने करायचं आहे बघा, तुम्ही करून नक्की बघा आणि कॉमेंट्समध्ये मला नक्की सांगा की मला ह्याचा उपयोग झाला. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून, अगदी मनापासून धन्यवाद.